सध्या महाराष्ट्रात दोन मुद्दे चांगलेच चर्चेत आहेत. एक म्हणजे कोल्हापूरच्या महादेवी हत्तीणीचा आणि दुसरा मुंबईतल्या कबूतरखान्यांचा. महादेवी हत्तीण वनतारात गेल्यापासून तिला परत आणण्यासाठी अख्खं कोल्हापूर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. तर मुंबईत कबूतरखाने बंद करण्याबाबत मुंबई महापालिकेच्या भूमिकेवरून आता जैन समाज चांगलाच आक्रमक झालाय. कबूतरखाने बंद करण्याच्या निर्णयाविरोधात जैन आणि गुजराती समाजाकडून रॅलीसुद्धा काढण्यात आली. कबुतरांना खायला घालणं हे आमचे संस्कार आहेत, आमच्यावर हवा तेवढा टॅक्स लावा, पण आम्ही कबुतरांना खायला घालणं बंद करणार नाही, अशी भूमिका जैन आणि गुजराती समाजाकडून घेण्यात आली आहे. फडणवीस सरकारमध्ये स्वतः मंत्री असलेल्या मंगल प्रभात लोढांनीही कबूतरखाने बंद करू नयेत यासाठी पुढाकार घेतला होता. आता या दोन्ही विषयांबाबत मंगळवारी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. तेव्हा या दोन्ही विषयांबाबत राज्य सरकार सकारात्मक भूमिका घेऊन प्रयत्न करेल असं आश्वासन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलं. पण महादेवी हत्तीणीला वनतारात पाठवण्याचा निर्णय आधी हायकोर्ट आणि मग सुप्रीम कोर्टानं दिला. तर उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरच मुंबई महापालिकेनं कबूतरखाने बंद करण्याची कारवाई केली. आता महादेवी हत्तीणीचा विषय हा संवेदनशील आहे. महादेवी परत यावी अशी सगळ्या महाराष्ट्राची इच्छा आहे. पण या मुद्द्यावरून आता राजकारण रंगल्याच्या चर्चा आहेत. तर कबूतरखान्यांवरून जैन समाजाच्या भूमिकेला मनसेकडूनही जोरदार विरोध होतोय. त्यामुळेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे. आता या मुद्द्यांवरून आक्रमक झालेला जैन आणि गुजराती समाज हा भाजपचा पारंपरिक मतदार मानला जातो. पण या समाजांच्या आक्रमक होण्यानं भाजपची कोंडी कशी झाली याचे परिणाम काय समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. हक्काच्या व्होट बँकेनं भाजपची कोंडी केली आहे याचं पहिलं उदाहरण म्हणजे मीरा भाईंदरमधला राडा. शाळेत पहिलीपासून हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मुंबईत रान उठलं. त्यानंतर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं याबाबत सरकारला थेट इशारा दिला आणि महायुती सरकारनं हिंदी सक्तीचे GR रद्द केले. याचा आनंद साजरा करताना मीरा भाईंदरमध्ये एक घटना घडली. मीरा भाईंदरमध्ये मारवाडी समाजाचे व्यापारी बाबूलाल चौधरी यांनी त्यांच्या दुकानावर आलेल्या मनसेच्या कार्यकर्त्यांना उद्धटपणे उत्तरं दिली. मराठीत का बोलायचं, महाराष्ट्रात सगळ्या भाषा बोलल्या जातात, असं बाबूलाल यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना सांगितलं. ह्यावरून मनसेच्या कार्यकर्त्यांकडून बाबूलाल चौधरींना मारहाण करण्यात आली. या मारहाणीच्या निषेधार्थ मारवाडी आणि गुजराती समाजानं मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढला. तर सरकारनं मराठीला विरोध नाही, पण त्यासाठी दादागिरी खपवून घेतली जाणार नाही अशी भूमिका घेतली. यावरून एक गोष्ट झाली, सरकार अमराठी आणि विशेषतः आपली गुजराती मारवाडी ही पारंपरिक व्होट बँक सांभाळण्यासाठी राजकारण करत असल्याचे आरोप झाले. या मोर्चानंतर झालेल्या ठाकरे बंधूंच्या मराठी विजय मेळाव्यातून मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करण्यात आलं.
तर अमराठी मोर्चाला प्रत्युत्तर देण्यासाठी मनसेकडून सुद्धा मीरा भाईंदरमध्ये मराठी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पण या मोर्चाला पोलिसांकडून परवानगी नाकारण्यात आली. तसंच मोर्चा निघू नये यासाठी अविनाश जाधव यांच्यासह मनसेच्या पदाधिकाऱ्यांना रात्रीच्या रात्री ताब्यात घेण्यात आलं. मनसेच्या मोर्चाचा मार्ग हा बाबूलाल चौधरी यांच्याच जोधपूर स्वीट्स या दुकानावरून जात असल्यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारल्याचं सांगण्यात आलं होतं. त्यामुळं हा मुद्दा जास्त चिघळला. अमराठी लोकांना मोर्चा काढायची परवानगी आहे, पण महाराष्ट्रात मराठी माणसांच्याच मोर्चाला परवानगी नाकारली जाते. यावरून मीरा भाईंदरमध्ये लोक आक्रमक झाले आणि शेवटी पोलिसांना मोर्चाला परवानगी द्यावी लागली. त्यामुळं आधीच हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून भाजप डॅमेज झालेली असताना मारवाडी समाजातील व्यापाऱ्यानं मराठी बोलायला नकार देणं, मग अमराठी समाजानं मोर्चा काढणं आणि त्यानंतर मराठी मोर्चाला परवानगी नाकारणं, यामुळं मराठी अस्मितेचा मुद्दा मोठा होऊन भाजपच्या अडचणी वाढल्याचं सांगितलं जातं. हक्काच्या व्होट बँकेनं भाजपची कोंडी केली आहे असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे महादेवी हत्तीणीवरून सुरू झालेला वाद. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी गावातला जैन मठ, या मठातली महादेवी हत्तीण गुजरातच्या वनतारा इथं पाठवण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला. महादेवीला निरोप देताना अख्खं नांदणी गाव भावूक झालं होतं. तर जैन मठाचे मठाधिपती सुद्धा रडत असल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. आता अहिंसावादी आणि प्राणीप्रिय जैन समाजाच्या पंचकल्याण विधीमध्ये हत्तीला विशेष महत्त्व आहे. त्यामुळं जैन समाजासाठी हत्ती हा केवळ एक प्राणी नाही, तर त्यांच्या धार्मिक परंपरेचा एक भाग आहे. महादेवीला निरोप देताना जैन मठाधिपतींसह सबंध जैन समाजाच्या डोळ्यात अश्रू असल्यानं हा मुद्दा फक्त नांदणी किंवा कोल्हापूरपुरता मर्यादित राहिला नाही, तर देशभरातल्या जैन समाजाकडून याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली. तसं पाहायला गेलं तर महादेवीला वनतारात पाठवण्याचे आदेश आधी हायकोर्ट आणि नंतर सुप्रीम कोर्टानं दिले होते. त्यामुळे याबाबत थेटपणे सरकारची कोणतीही भूमिका नव्हती. पण कोल्हापूर आणि सांगलीच्या पट्ट्यात जैन समाजाचा असलेला प्रभाव लक्षात घेता स्थानिक नेत्यांनी हा मुद्दा चांगलाच उचलून धरला. मग काँग्रेसचे सतेज पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी अशा नेत्यांनी महादेवीला परत आणण्यासाठी मोहीम सुरू केली. यामुळं कोल्हापुरातला जैन समाज या नेत्यांच्या पाठीशी उभा राहिल्याचं चित्र निर्माण झालं. आता सत्ताधारी आमदार खासदारांनीही महादेवीला परत आणण्यासाठी प्रयत्न केले, पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जैन समाजाचं असलेलं महत्त्व लक्षात घेऊन हा सत्ताधारी नेत्यांचा फक्त क्रेडिट घेण्याचा डाव असल्याच्या टीकाही व्हायला लागल्या. तसंच सरकारनं आधीच यात लक्ष घालून जैन समाजाच्या बाजूनं आणि महादेवी इथं राहण्यासाठी प्रयत्न केले असते तर आज ही परिस्थिती आली नसती, अशी टीकाही विरोधकांकडून करण्यात आली.
त्यामुळं विरोधकांनीही वर्षानुवर्ष भाजपकडे झुकणाऱ्या जैन समाजाला आपल्या बाजूनं करण्यासाठी हालचाली केल्याच्या चर्चा आहेत. यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी याचा भाजप आणि पर्यायानं महायुतीला चांगलाच फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. म्हणूनच मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक घेण्यात आली. यात महादेवी हत्तीणीसाठी राज्य सरकार स्वतः सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करेल, सरकार स्वतः याबाबत कोर्टात बाजू मांडेल आणि महादेवीला पुन्हा मठात आणण्यासाठी राज्य सरकार सगळे ते प्रयत्न करेल. राज्य सरकार ताकदीनं नांदणी मठासोबत असल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलंय. पण विरोधकांनी महादेवी हत्तीणीला परत आणण्याचा मुद्दा उचलल्यानं भाजपची पारंपरिक जैन समाजाची व्होट बँक त्यांच्यापासून लांब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हक्काच्या व्होट बँकेनं भाजपची कोंडी केली आहे याचं तिसरं उदाहरण म्हणजे मुंबईतले कबूतरखाने. नागरिकांना वेगवेगळे आजार होत असल्यानं हायकोर्टानं मुंबई महापालिकेला मुंबईतले कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार महापालिकेकडून कबूतरखान्यांवर कारवाई करण्यात आली. तरीही मुंबईतल्या काही भागांमध्ये कबुतरांना खायला घातलं जात होतं. यामुळं अशा लोकांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेशही कोर्टानं महापालिकेला दिले होते. तरीही मुंबईतल्या जैन आणि गुजराती समाजाकडून कबुतरांना खायला घातलं जातंय. दादरच्या कबूतरखान्याच्या तोडकाम कारवाईलाही या समाजाच्या लोकांनी विरोध केला. मुंबईत जवळपास 51 कबूतरखाने आहेत. यात मलबार हिलमध्ये 4, गिरगावमध्ये 4, वरळीत 3, दादरमध्ये 1, वांद्रे पूर्वमध्ये 4, अंधेरीत 6, गोरेगावमध्ये 3 आणि मालाडमध्ये 10 कबूतरखाने आहेत. इथल्या जैन आणि गुजराती समाजाकडून कबुतरांना खाद्य दिलं जातं. कबुतरांना खायला घालणं हा आमच्या संस्कृतीचा भाग असल्याचं या समाजांचं म्हणणं आहे. खाद्य न मिळाल्यामुळं कबुतरांचा मृत्यू होत असल्यामुळं जैन आणि गुजराती समाज चांगलाच आक्रमक झाला. सोमवारी जैन आणि गुजराती समाजातल्या लोकांनी रस्त्यावर येत कबूतरखान्यांच्या बंदीवरील कारवाईला जोरदार विरोध केला. कबुतरांना खाऊ घातल्यावर टॅक्स लावा, आम्ही गुजराती आणि जैन टॅक्स भरू असं या लोकांचं म्हणणं होतं. तर सरकारमधले कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मुंबई महापालिका आयुक्तांना पत्र लिहून पक्षीप्रेमी, साधू संत आणि नागरिकांनी व्यक्त केलेल्या भावना लक्षात घेण्याची विनंती केली. आहाराअभावी कबुतरांचा रस्त्यांवर मृत्यू होत असून त्यामुळे नवीन सार्वजनिक आरोग्यविषयक समस्या उद्भवत आहेत. याबाबत महापालिकेनं व्यापक आणि संतुलित दृष्टिकोन ठेवावा असं लोढा यांनी आपल्या पत्रात म्हटलं होतं. तर या सगळ्यावर मनसेनंही आपली भूमिका मांडली. मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी कबूतरखान्यांवरील कारवाई योग्य असल्याचं म्हटलंय. निसर्गाच्या चक्राशी कोणीही खेळू नये. प्रत्येक गोष्ट भावनेच्या दृष्टीनं नाही तर विज्ञानाच्या दृष्टीनं बघावी लागेल. सांस्कृतिक दहशतवाद करणं योग्य नाही. न्यायालयानं विचारपूर्वक निर्णय दिलेला आहे, त्यामुळं त्याचं पालन सुज्ञ नागरिकांनी केलं पाहिजे. लोढा चांगले शिक्षित आहेत, त्यांनीही विज्ञानाच्या अनुषंगानं विचार करावा असं संदीप देशपांडेंनी म्हटलं. त्यामुळं कबूतरखान्यांवरच्या कारवाईला मनसेचं समर्थन असल्याचंच पाहायला मिळतंय. आता कबूतरखान्यांच्या निर्णयाबाबतही मंगळवारी मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी बैठक घेत भूमिका मांडली. कबूतरखाने अचानक बंद करणं योग्य नाही. कबुतरांना कोणत्या वेळेत खाणं द्यावं आणि कोणत्या वेळेत देऊ नये असा नियम तयार करता येईल. तसंच कबुतरांमुळे निर्माण होणाऱ्या आरोग्याच्या समस्यांचा शास्त्रीय अभ्यास करावा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी मुंबई महापालिकेला दिलेत. तसंच वेळ पडली तर यासाठी कोर्टातही बाजू मांडण्याची सरकारची तयारी असल्याचं त्यांनी म्हटलंय. फडणवीसांच्या या भूमिकेमुळं आता मनसे पुन्हा एकदा आक्रमक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आधीच मराठी अमराठी वादावरून मनसेनं मुंबईत भाजपविरोधी वातावरण निर्मिती केली असताना कबुतरांमुळे सामान्यांना होणाऱ्या त्रासाच्या मुद्द्यावरून मनसे भाजपला टॅकल करू शकते. तसंच कबूतरखान्यांबाबत सरकारनं स्पष्ट भूमिका घेतली नाही तर मुंबई महापालिकेसाठी भाजपची मदार ज्या जैन आणि गुजराती मतदारांवर आहे ते मतदारही भाजपवर नाराज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीतच या तीन उदाहरणांवरून भाजपच्या हक्काच्या गुजराती, मारवाडी आणि जैन व्होट बँकेमुळे भाजपच्या अडचणी वाढल्याचं पाहायला मिळतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.